आज आपण संख्याज्ञान या घटकातला उपघटक सहावा, संख्याचा चढता व उतरता क्रम आणि त्या संख्यांची काय पाहणार आहेत, तुलना पाहणार आहोत. काय करायची तुलना, कशी करायची तुलना, बघा इथे दिलेले काही पॉइंट्स आहेत. हम्म नियम काय आहे बघा, तुम्हाला पेपरमध्ये संख्या दिल्या जातात, चार अंकी संख्या, पाच अंकी संख्या दिली जाते, त्यांची तुलना करायला सांगतात. ते तुलना करायला सांगतात म्हणजे काय करतात, लहान मोठेपणा ठरवायला सांगतात. पर्याय दिलेला असतात, त्या पर्यायातून तुम्हाला काय करायचंय, शोधायचंय. आता पहिला नियम काय आहे बघा, संख्येचा चढता व उतरता क्रम लावताना त्या संख्यांची काय करायची असते, तुलना करायची असते. लहान मोठेपणा याला तुलना करणं असं म्हणतात. आता उदाहरणार्थ आपण बघू, हे दोन पेन आहेत बघा, दिसले का? आता या दोघांची तुलना करायची असेल तर काय तुलना करता येईल? हा जो ब्ल्यू पेन आहे आणि हा जो रेड पेन आहे यांची तुलना केली तर ब्ल्यू पेन रेड पेक्षा कसा आहे, मोठा दिसतोय. हा मोठा दिसतोय याच्यापेक्षा, कारण याचं टोपण मी काढलंय पुढचं, दिसलं का? थोडी का होईना याच्यामध्ये कंपॅरिझन आहे. दुसरा पेन घेतोय, आता हा पेन बघा ट्रायमॅक्स आहे आणि हा काय आहे, ब्ल्यू पेन आहे. आता यांच्यामध्ये तुलना केली तर काय होईल बरं, ट्रायमॅक्सचा पेन या पेनापेक्षा छोटासा आहे. आणखीन दुसरी तुलना केली आपण तर काय होईल, आता ही पट्टी आहे बघा, हे दिसते समोर, ही पट्टी आहे, या बघा या पट्टीची दोघांची तुलना केली तर कोण मोठं कोणापेक्षा, ही पट्टी या पेनापेक्षा काय आहे, मोठी आहे, राईट. याला म्हणायचं कंपॅरिझन करणे, तुलना करणे, कोण कोणापेक्षा मोठा आहे. आता बघा ह्या दुसरा पॉइंट आहे चढता क्रम. संख्यांचा चढता क्रम लावायचा आहे तुम्हाला. काय करायचंय, चढता क्रम लावताना याची व्याख्या काय बघितली आपण, संख्येची संख्यांची चढत्या क्रमानं मांडणी करताना क्रमाने लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत केली जाते. कुठून कुठे केली जाते, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत काय केली जाते, मांडणी केली जाते. उदाहरणार्थ आपण असं म्हणूया, उदाहरण देतो एक, या संख्येची काय करायची, चढता क्रम कसा आहे, दोन तीन चार दोन तीन एक, या संख्येचा चढता क्रम काय होईल बरं? काय सांगितलं होतं आपण, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत जायचंय. म्हणजे आधी संख्या कोणती घ्यायची, लहान एक, बघा इथं संख्या दिलेल्या आहेत. नंतर त्याच्यानंतर संख्या कोणती घ्यायची, दोन, त्याच्यानंतर कोणती घ्यायची? तीन, आणि त्याच्यानंतर कोणती घ्यायची? चार. हा झाला चढता क्रम, म्हणजे लहानाकडून मोठ्याकडं जायचं, याला काय म्हणायचं? चढता क्रम. म्हणजेच संख्यांचा आपण काय करतोय? विचार करतोय. आता तिसरा मुद्दा आहे आपला बघा, उतरता क्रम कोणाला म्हणायचं? उतरता क्रम कोणाला म्हणायचं आहे? बघा, संख्येची उतरत्या क्रमानं मांडणी करताना क्रमाने क्रमाने मोठ्या संख्येपासून लहान संख्येपर्यंत केली जाते. म्हणजे काय करायचंय? आधी मोठी संख्या घ्यायची, नंतर त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान. आता उदाहरणार्थ बघा, हेच उदाहरण घेऊया आपण. चार दोन तीन एक या संख्येचा उतरता क्रम काय होईल बरं? चार तीन दोन एक. अगोदर काय सांगितलं? मोठी संख्या घ्यायची, मग मोठी संख्या चार, त्याच्यानंतर दुसरी त्याच्यापेक्षा थोडी लहान तीन, त्याच्यानंतर लहान दोन आणि त्याच्यानंतर लहान एक. याला काय म्हणायचं? उतरता क्रम. आणि वरच्याला काय म्हणायचं? चढता क्रम. लक्षात आला सगळ्यांच्या? उतरता क्रम आणि चढता क्रम. आता चौथा मुद्दा आहे आपला. काय आहे चौथा मुद्दा बघा, दिलाय का? दिलाय. काय दिलाय? जर दिलेल्या संख्येमधील अंकांची संख्या, बघा अंकांची संख्या समान असेल तर डावीकडून सुरुवात करायची. डावीकडून सुरुवात करून अंकांची काय करायची? तुलना करायची. म्हणजे याचा अर्थ काय झाला रे? अंक मोजायचे दिलेल्या संख्येत किती बघा, तीन तीन सहा, हे तीन, हे तीन सहा, नंतर हे तीन आणि हे तीन सहा. आणि यांचा काय सांगितलंय त्यांनी? चढता क्रम व उतरता क्रम. चढता क्रम आणि उतरता क्रम लिहायला सांगितलेला आहे. आता बघा, मी तुम्हाला इथं लिहून दिलं होतं, अंकांची संख्या समान असेल तर काय करायचं? डावीकडून सुरुवात करून अंकांची काय करायची? तुलना करायची. मग कशी करणार बघा, आता संख्या मोजल्या, सहा अंक आहेत, सहा अंक आहेत, तिथं पण सहा अंक आहेत. मग पहिला अंक डोक्यात घ्यायचा, पहिला हा अंक बघायचा, हा हा अंक बघायचा, हा. मग मोठा कोण आहे सगळ्यात? आता अगोदर काय करू आपण? उतरता चढता क्रम घेऊया.
चढता क्रम. सगळ्यात मोठा कोणता संख्या दिसते? चार दिसते का नाही? मग तिला आधी घेऊन टाकायचं. चार नंतर कोणती लहान आहे? छोटी. चढता क्रम घेतोय आपण. कुठला क्रम घेतोय? चढता क्रम. मग बघा चढता क्रम घेताना लहान संख्या इथं दिलंय, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत. म्हणजे आधी लहान कोण? दोन. मग कोण घेणार तुम्ही इथं? दोन सात तीन एक चार पाच. दोन नंतर कोण येतं? तीन. तीन पाच दोन सात पाच एक. तीन नंतर कोण आलं? चार. चार सहा सात दोन तीन पाच. याला म्हणायचं कुठला क्रम? चढता क्रम. कळलं का सगळ्यांना? आता उतरता क्रम बघा. उतरता क्रमाची व्याख्या काय सांगितली होती? मोठी संख्येपासून लहान. मोठी संख्या घ्यायची. मग शोधा आता मोठी संख्या कोण? तीन चार या दोनच्या पैकी मोठी संख्या कोण आहे? चार आहे. मग तिला आधी लिहायचं चार सहा सात दोन तीन पाच. नंतर कोण? चार नंतर, त्याच्यानंतर कोण? आता शेवटी हा झाला चढता क्रम, हा झाला उतरता क्रम. कळलं सगळ्यांना? इकडं कळलं का? चढता क्रम आणि उतरता क्रम. दिलेल्या संख्येचा चढता क्रम कसा करायचा, उतरता क्रम कसा लिहायचा, हे याच्यावरून आपण काय केलं पाहिलं. म्हणजे अगोदर काय केलं, मेन संख्या बघितल्यात, ह्या संख्या ह्या कशा आहेत आणि त्याच्यावरून मग काय केल्यात, लिहिलेल्या आहेत. बघा पाचवा नियम आहे आपला. काय नियम दिलाय? सर्वात डावीकडचे अंक समान असल्यास काय करायचंय? डावीकडून दुसऱ्या अंकांची तुलना करायची आहे. कोणत्या अंकांची? दुसऱ्या. म्हणजे काय बघा उदाहरण दिलंय, दुसऱ्या अंकांची तुलना करावी व संख्येचा लहान मोठेपणा ठरवावा. उदाहरण दोनशे एकतीस, दोनशे बावन्न, दोनशे त्रेचाळीस या संख्यांचा चढता व उतरता क्रम लावा. मग आता ह्यांनी सांगितलंय आपल्याला, काय सांगितलं होतं?
डावीकडचे अंक बघा, दोन समान, इथं दोन समान, इथं पण दोन समान आहे, बरोबर? म्हणजे इथं दोन समान आहे, इथं दोन समान आहे, इथं पण दोन समान आहे. मग असा प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारला गेला तर काय करायचंय? डावीकडून दुसऱ्या अंकाचा विचार करायचा. मग बघा, हा एक अंक झाला, हा दुसरा, या अंकांचा विचार करायचा आहे. मग आता आपल्याला दुसरा अंक कोणता? तीन. याचा दुसरा अंक कोणता? पाच. आणि याचा दुसरा अंक कोणता? चार. ह्यांच्यावरून तुलना करायची आपल्याला. मग आता चढता क्रम काय होईल बघा बरं. चला आता चढता क्रम करायचा म्हणल्यानंतर कोणता अंक घ्यावा लागेल अगोदर आपल्याला? जो लहान तो. मग आता तीन पाच चार याच्यात लहान कोण आहे? तीन. तीन वाला संख्या कोणती आली मग? दोनशे एकाहत्तर. त्याच्यानंतर तीन पेक्षा लहान कोण आहे? चार. मग कोणती संख्या आली? दोनशे त्रेचाळीस. त्याच्यानंतर मोठी संख्या कोण आली आता? पाच, म्हणजेच दोनशे बावन्न. हा झाला त्या संख्येचा चढता क्रम. कळलं? असे प्रश्न फसवे प्रश्न विचारले जातात. जर यांच्यात दोन अंक दिले समान तर मग कुठल्या अंकाचा विचार करायचा आपल्याला? तिसऱ्या. जर तीन अंक समान दिले तर कुठल्या अंकाचा विचार करायचा? चौथ्या अंकाचा विचार करायचा. आता उतरता क्रम बघा. उतरता क्रम करताना काय नियम सांगितला होता? सगळ्यात आधी कोण घ्यायचा? मोठा. मोठा कोण आहे? पाच. मग पाचची संख्या कोणती? दोनशे बावन्न. नंतर कोण आहे? चार. मग त्याची संख्या कोणती? दोनशे त्रेचाळीस. नंतर कोण आहे? तीन. मग त्याची संख्या कोणती? दोनशे एकतीस. म्हणजे हा झाला चढता क्रम, हा झाला उतरता क्रम. कळलं सगळ्यांना? हा झाला तुमचा असा कितवा नियम? पाचवा. घ्या लिहून सगळ्यांनी व्यवस्थित. बघा सहावा पॉइंट आहे आपला तुलना. कोणाची तुलना करायची आपल्याला? संख्येची तुलना करायची आहे. म्हणजेच काय? संख्येचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. आणि लहान मोठेपणा पणा ठरवण्यासाठी हे चिन्ह दिलेले आहेत. काय दिलेले आहेत हे सगळे? यांना चिन्ह असं म्हणतात. आणि हा त्याचा काय आहे अर्थ? पहिलं चिन्ह आहे, याचा अर्थ काय? च्यापेक्षा मोठा. मग उदाहरणार्थ दहा आणि अकरा या दोघांमध्ये मोठं कोण? अकरा. जो लहान आहे त्याच्याकडे काय करायचं? टोक करायचं. हे टोक म्हणजे कोपरकळी कळते का? कोपरकळी लहान आहे त्याच्याकडे ही कोपरकळी मारायची अशी, आणि इकडचा भाग मोठ्याकडे ठेवायचा. मग बघा याचा अर्थ काय? च्यापेक्षा मोठा म्हणजे अकरा ही संख्या दहा पेक्षा मोठी आहे. उदाहरणार्थ त्याचा उलटा काय होईल? दहा ही संख्या अकरा पेक्षा लहान आहे. आता इकडे बघा, च्यापेक्षा लहान काय आहे? च्यापेक्षा लहान. उदाहरणार्थ घेतो, चार ही संख्या पाच पेक्षा कशी आहे? लहान आहे. चार ही संख्या पाच पेक्षा कशी आहे? लहान. आता समान याचं उदाहरण बघा, इथं दिसतंय च्यापेक्षा लहान समान, मग इथं काय येईल? तीन बरोबर तीन, याला म्हणायचं समान. समान संख्या असेल तर त्या दोघांच्या मध्ये चिन्ह कुठलं येणार? बरोबरच येणार, इक्वलच येणार. आता इथं उदाहरणार्थ इथं काय येईल? चार आठ. आता या दोन्ही संख्या बरोबर आहेत का? नाही, समान नाही आहेत, म्हणजे असमान आहेत. म्हणून याला काय म्हणायचंय? चार is not equal to eight, म्हणजे four is not equal to eight, म्हणजे चार आणि आठ हे दोन्ही संख्या समान नाहीत. हे झालं याचे उदाहरण. म्हणजे तुलना संख्येचा लहान मोठेपणा कोणत्या चिन्हाने केला जातो हे डोक्यात ठेवायचं. याचा अर्थ च्यापेक्षा मोठा, याचा अर्थ च्यापेक्षा लहान, याचा अर्थ समान आणि याचा अर्थ असमान. पहा याच्यावर स्वाध्याय घेतोय आपण. प्रश्न पहिला दिलाय, काय दिलाय? पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर, पस्तीस हजार नऊशे पन्नास, पस्तीस हजार सातशे पाच आणि पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव या संख्या उतरत्या क्रमानं लिहा आणि लिहिल्यास शेवटची संख्या कोणती ती विचारली आहे. अगोदर उतरता क्रम लिहून घेऊया. उतरता क्रम म्हणजे काय? उतरता क्रम म्हणजे काय? सगळ्यात मोठी संख्या अगोदर घ्यायची, मग शोधायची मोठी संख्या. बघा आता इथं काय केलं होतं? पस्तीस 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 समान संख्या आहे आणि आपण पाचवा नियम लिहिला होता, दोन संख्या समान असतील तर तुलना कोणाची करायची? पुढच्या संख्येची. मग आता बघा इथं सात, इथं नऊ, इथं नऊ, मग इथं किती आहे? नऊशे पन्नास, इथं नऊशे नव्याण्णव. म्हणजे आधी कोण घ्यावा लागल? पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव, त्याच्यानंतर कोण? पस्तीस हजार नऊशे पन्नास, त्याच्यानंतर आता या दोघांची तुलना करा, इथं सातशे म्हणजे पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर आणि मग शेवटची संख्या कोण आली? पस्तीस हजार सातशे पाच. आणि उत्तर काय आहे त्यांचं? शेवटची संख्या कोणती आहे? पस्तीस हजार सातशे पाच. कळलं? ज्यांचं राहिलं त्यांनी लिहून घ्या. आता दुसरा प्रश्न बघा, बत्तीस हजार नऊशे शहात्तर, तेवीस हजार नऊशे शहात्तर, बत्तीस हजार सातशे शहाण्णव, तेवीस हजार सातशे शहाण्णव या संख्या चढत्या क्रमानं लावल्यास, काय सांगितलंय? चढत्या क्रमानं लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यांची काय करायची? बेरीज. ओके, मग आता समजून घ्या. बत्तीस हजार, आता इथं काय आहे? बत्तीस, इथं बत्तीस, या दोन संख्या दिल्यात बत्तीस वाल्या. आणि ह्यांनी काय म्हटलंय? चढता क्रम. चढता क्रम म्हटल्या आधी लहान संख्या घ्यायची आपल्याला. मग आता लहान संख्या कोणती शोधू आपण? हे बघा, ही आणि ह्या दोघांची तुलना आधी करावं लागेल. मग ह्यांच्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी? तेवीस समान संख्या दिसते, म्हणजे आधी कोण घ्यावा लागेल आपल्याला? चढता क्रम म्हटलंय त्यांनी. मग बघा, तेवीस हजार सातशे शहाण्णव नंतर तेवीस हजार नऊशे शहात्तर झालं तेवीसचं काम. आता पुढचं घ्या, बत्तीस नऊशे बत्तीस सातशे म्हणजे बत्तीस सातशे शहाण्णव आणि त्याच्यानंतर बत्तीस नऊशे शहात्तर. हा तुमचा काय झाला? चढता क्रम. पण त्यांनी अट काय टाकली? चढत्या क्रमानं लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज. आता पहिली संख्या ही झाली आणि शेवटची संख्या ही झाली, यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. बघा इथं दाखवतो मी, बत्तीस नऊशे शहात्तर तेवीस सातशे शहाण्णव, सहा सहा बारा, हातचाला एक, नऊ एक दहा आणि सात सतरा, हातचाला एक, नऊ एक दहा आणि सात सतरा, हातचाला एक, तीन दोन पाच आणि एक सहा आणि पाच. उत्तर किती भेटलं? छप्पन्न हजार सातशे बहात्तर. हा प्रश्न तुम्हाला दोन हजार वीस मध्ये पेपरला विचारलेला आहे, कुठल्या स्कॉलरशिपच्या. आता तिसरा, नव्याण्णव हजार तीनशे एक्केचाळीस आणि इथं एक काय दिलेलं आहे बघा, एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे एक कोटी पाच. आता या संख्यांमध्ये योग्य चिन्ह द्यायचंय. कोणतं? संख्या मोजायची संख्या काय करायची? संख्या मोजायची. किती येतं इथं अंक? तीन दोन पाच, इकडे किती? तीन आणि हे तीन सहा, म्हणजे ही संख्या मोठी दिसते, म्हणजे यांच्यामध्ये चिन्ह कोणतं येणार असं. कळलं? जो लहान आहे त्याला काय करायची? कोपरकळी मारायची, दाखवायची, फक्त मारायची नाही. कळलं? घ्या लिहून व्यवस्थित.